जय भीम, जय संविधान. मित्रांनो, परभणीमध्ये ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती होती आणि त्या प्रतिकृतीला एक एका व्यक्तीने त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांनी त्यांना चांगला धडा शिकवला. मित्रांनो, हे असंच चालू राहणार. महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये एक फुले शाहू आंबेडकरी विचारधारा आणि एक मनुवादी विचारधारा, ही दोन्ही विचारधारा, मनुवादी विचारधारा नेहमी फुले शाहू आंबेडकरी विचारधारावर त्यांना प्रभावित करण्याचं काम करते. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहून त्यांना एक जे शूद्र वर्ग आहेत त्यांना वरती आणण्याचं काम केलं आणि त्यामुळे कुठंतरी मनुवादी लोकांना असं वाटते की हा समाज पुढे जात आहे आणि या समाजाला कसं रोखायचं असा प्रयत्न ते नेहमी वारंवार करत असतात. मित्रांनो, ज्या पद्धतीने परभणीमध्ये संविधानाची अपमान करण्यात आला आणि त्याविरुद्ध जे स्वतःला पुरोगामी नेते म्हणणारे, जे निवडणुकीमध्ये संविधान घेऊन फिरणारे, जे शाहू फुले आंबेडकर यांचा जप करणारे ते नेते आजपर्यंत त्याच्यावर भाष्य पण केलेले नाही. आणि ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात दादा आंबेडकर त्यांनी त्या परभणीमध्ये जाऊन त्यांच्या ज्याच्यावर कोंबिंग ऑपरेशन झाले आणि त्याच्यामध्ये अनेक तरुण, अनेक वृद्ध, अनेक महिला त्यांना त्यांच्यावर मारहाण करण्यात आली आणि ते कुठे अस्पतालमध्ये, कुठे अश तुरुंगामध्ये त्यांना डांबण्यात आले. त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे परभणीमध्ये गेले आणि त्यांनी ठणकावून सांगितलं की आपल्याला कोम्बिंग ऑपरेशन करून आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आम्ही संविधानाच्या मार्गाने संविधानाची संविधानानेच यांचा विरोध करू आणि जे कोणी ज्या कोणाला तुरुंग तुरुंगात आहेत, ज्यांना कोणाला दुखापत झाली त्यांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वकील नेमण्यात येईल आणि त्यांना सोडण्यात येईल असे वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी म्हटले. आपण बघू शकता की सुजात आंबेडकरांनी काय म्हटले.
जेव्हापासून हे सरकार आलंय आपल्याला माहिती आहे आपल्या जीवावरती टपले. यांना बाबासाहेबांचं नाव संपवायचंय, यांना आंबेडकर वाद संपवायचा आहे आणि यांना आंबेडकर वादी सुद्धा संपवायचंय. तुम्ही एक दगड फेकलात, एक जरी काठी उचलली तर यांच्या सहा सहा जीप येऊन आपल्या अख्खा समाज जेलमध्ये टाकायला तयार आहे. तर मी तुम्हाला एवढी विनंती करतो की यांच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. अडकणारच का यांच्या ट्रॅपमध्ये? या साल्यांनी संविधान फोडलंय, आपण यांना संविधानाच्याच मार्गाने हरवून दाखवू. कोर्टमध्ये खेचू, कोर्ट केसेस करू, तमाम नुकसान भरपाई मागून घेऊ आणि आपल्या समाजातल्या प्रत्येक माणसाला निर्दोष सुटका करून घेऊ, एवढी आपल्या सर्वांसमोर करतो. आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची लोक येतील, त्यांना तमाम माहिती पुरवा. आम्ही वकिलांची टीम उभी करून नुकसान भरपाई करून द्यायचं काम आणि त्याचबरोबर आपल्या लोकांना निर्दोष जेलमधनं सोडून घ्यायचं काम करून घेऊ. कोणीही त्यांच्या माते धडकू टॅक्टिक्सला अडकू नका. त्यांनी लाख काही करू देत, आपण आपला संविधानाचा रस्ता सोडायचा नाही. त्यांना नुसतं एकच गोष्ट पाहिजे.
मित्रांनो, नेहमी फक्त बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि आंबेडकरांचं नाव घेऊन मत मागायचे हे पुरोगामी चळ पुरोगामी नेते हे नेहमी करीत असतात. निवडणूक आली की संविधानाचे नाव घेऊन आम्ही संविधानवादी आहोत आणि संविधानाची लाल किताब दाखवून आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम करीत असतात, परंतु शेवटी आंबेडकराचं रक्त हे आंबेडकराचंच असतं. ज्या पद्धतीने सुजात आंबेडकर हे परभणीमध्ये धावून गेले आणि सगळ्या जे पीडित समाज आहे त्यांच्या व्यथा, त्यांच्या त्यांच्यावर कशा पद्धतीचा अत्याचार झाला ते त्यांनी विचारपूस केली आणि त्यांना सर्व परीने मदत करण्याचं युवा नेते सुजात आंबेडकर यांनी म्हटलं. मित्रांनो, फक्त आंबेडकरी समाजावर अत्याचार झाला तर आंबेडकरीच नेते का, दुसरे नेते फक्त मत मागासाठी असतात का, असा प्रश्न आता जनतेमध्ये पडत आहे. मित्रांनो, काँग्रेसचे नितीन राऊत वगळता एकही नेता परभणीमध्ये गेलेला नाही आणि ज्या पद्धतीने सुजात आंबेडकर हे परभणीत जाऊन त्यांना दिलासा देऊन त्यांच्यामध्ये एक नव चैतन्य निर्माण करण्यासाठी सुजात आंबेडकर गेले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.